तुम्हाला खरंच काही येत असलं असेल तर ते तुम्हाला सुचणारच नाही ना. आणि ॲडल्ट कॉमेडी करणं का वाईट नाही आहे, पण सारखी किती करणं, कमरेच्या खाली किती येणं, याला एक लिमिट आहे. कुठे आपल्यापेक्षा ॲडल्ट असायला काय हरकत नाही, आपण असं असं बोलतोच ना, पण किती खाली घसरायचं, किती पायऱ्या खाली यायचे ते तुमच्यावर अवलंबून. की आम्हाला पायरी घसरून जो खालच्या पायरी यायला आम्हाला आयुष्यात जमलं नाही. गंमत करून एक छोटंसं चावट असेल, असं गुदगुले असणारं मजा आहे, पण पायरी घसरू देणार नाही त्याची जबाबदारी आम्ही घेत आलेलो आहे. आमचे गुरु जे आहेत, हे आमचे लक्ष्मण बेर्डे, अशोक सराफ यांनी त्यामध्ये शिकवलेलं आहे. पण खरंच एका कलाकाराने तसं चुकीचं वागलं असेल, चुकीचं बोललं असेल तर त्यांना ते बघावं लागणार. आपण एक सच्चत विवेक बुद्धीने मान्य करायला पाहिजे की मी काय बोललोय, मी काय वागलोय, ते मान्य करून ते ट्रोल तुम्हाला सहन करायला पाहिजे. आपण काय हिंदीचं आपलं कॉम्पिटिशन आहे, हॉलिवूडचे सिनेमे, इंग्लिश सिनेमे आपला कॉम्पिटिशन आहे, त्या साऊथचे सिनेमे आता आले, ती गर्दी वाढली आहे, ते सिनेमे कॉम्पिटिशनमध्ये आहेत. तर ते साऊथमुळे आणि हॉलिवूडच्या सिनेमामुळे हिंदी सिनेमाला थिएटर मिळत नाही. मराठी तिथे काय आलं, गुजराती सिनेमे आहेत, त्यानंतर भोजपुरी सिनेमे आहेत. एवढी सगळी कॉम्पिटिशन असल्यामुळे आणि कुठल्या तुम्ही दुसऱ्या राज्यात जा, नाही ना, मग एक्सप्लोर होतच आहे. आज तुम्हाला कसं, आम्ही करत होतो तेव्हा मराठी नाटक आणि मराठी सिनेमा संपलं. आता मराठी नाटक, हिंदी नाटक, Marathi cinema, Hindi cinema, Marathi serial, Hindi serial, Marathi web series, Hindi web series.
स्वागत. खूप डॅशिंग दिसत आहात, ॲज युनिक ॲज यंग. ज्या प्रकारे ऑब्व्हियसली मिशन मुंबई नवीन चित्रपटाची घोषणा नुकतीच झालेली आहे, सगळं कलाकार तर सज्जित आहेत. तुमच्याकडून जाण्याची इच्छा आहे की तुम्ही कशा प्रकारची तयारी करून आलात आणि कशा प्रकारची ऊर्जा या सेटमध्ये तुम्ही सामील करत आहात?
मला विस्पुते सरांनी कॅरेक्टर सांगितलं होतं. मी चहावाला आहे, त्या मुलांना हेल्प करतोय, एक सॉफ्ट कॉर्नर आहे, पण ते थोडं सस्पेन्स आहे, ते मी आता नाही सांगू शकत तुम्हाला. त्या कॅरेक्टरमध्ये सस्पेन्स आहे, ते शेवटी रिव्हील होत आहे. पण एक गंमतशीर आणि एक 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 माहिती देणारा, प्रत्येक कॅरेक्टरची माहिती देणारा हे कॅरेक्टर, माहिती म्हणजे इंट्रोड्यूस करणारा कॅरेक्टर आहे. असं एक छोटा पण गंमतशीर आणि छान कॅरेक्टर असलेलं हा सिनेमा आहे मिशन मुंबई.
सर, ज्या प्रकारे तुम्ही खूप वेळापासून या इंडस्ट्रीमध्ये आहात, एक्सपिरियन्स आहात, ज्येष्ठ कलाकार आहात, सर, ज्या प्रकारे नवनवीन चेहरे प्रेक्षकांच्या समोर येत आहेत, किती चांगल्या प्रकारे तुम्हाला असं वाटतं की प्रेक्षक मंडळी त्यांना स्वीकार करते किंवा नाही स्वीकार करते, ही जी थिन लाईन आहे, या थिन लाईनबद्दल तुम्हाला काय वाटतं की म्हणजे एक्सेप्टन्स पहिले किती चांगल्या प्रकारचे होते आणि आता का ते कठीण जात आहे?
ते कठीण जाते म्हणजे आता गर्दी खूप आहे.
म्हणजे चांगलं दिसणारे खूप नट आहेत, त्यानंतर चांगले काम करणारे, चांगला परफॉर्मन्स करणारे खूप नट आहेत. कॉम्पिटिशन खूप आहे आता. सुरुवातीच्या काळात आम्ही होतो तर एवढी भाऊगर्दी नव्हती. म्हणजे आता मुली म्हणा, मुलं म्हणा, मिडल एजची माणसं म्हणा, खूप येत आहेत. चांगले ऑफकोर्स, कारण आज सगळं इंडस्ट्री वाढली, लोकांना चांगले चित्रपट घर बसल्या बघता येते, तर थोडासा त्यांचा IQ level वाढलेला आहे. पण शेवटी किती जरी असलं तरी तुम्ही बघून सिनेमा शिकू शकत नाही. ते खूप वर्ष काम करावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो. पण आताची मुलं एक वरच्या लेवलला, आम्ही झिरोपासून चालू केलो, पण आताची मुलं 1 किंवा 2 पासून चालू करतायत. चांगली गोष्ट आहे, पण टिकून राहा, चांगलं काम करत टिकून राहा हे महत्वाचं आहे. अभ्यास करणं, डोळे कान उघडे ठेवून या इंडस्ट्रीत काम करणं हे महत्वाचं आहे. तर ते कमी जास्त झालं की मग ते भाऊगर्दीत हरवतात.
क्या बात आहे सर. सर, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही भेटलात आणि मला खूप प्रश्न तुमच्याशी विचारायचे होते. तुम्ही एक एक्सपिरियन्स कलाकार आहात सर. तुम्ही हिंदी आणि मराठी दोन्ही सृष्टीमध्ये तुम्ही काम केले. माझा पुढचा प्रश्न असा आहे की एक रिसेंटली मी अशोक सराफ यांचा पॉडकास्ट ऐकलेला. अशोक सराफ सर म्हणतात की हिंदीमध्ये चेहरे आहेत, म्हणजे हिरोइझम आहे वगैरे आहे, मराठीमध्ये चेहरे नाहीत, पण मराठी जो प्रेक्षक आहे ते ॲक्टिंगच्या बेसवरती आणि सब्जेक्ट कॉन्टेंट कसा आहे, जसं दिलीप कुमार साहेबनी सांगितलेलं की nothing is better than the content. तर कॉन्टेंट चित्रपटाचा चांगला असेल तर आपली जी मराठी प्रेक्षक मंडळी ती स्वीकार करतात. पण हिंदीमध्ये वेगळं आहे. हिंदीमध्ये लोक हिरोचा चेहरा, हिरो कोण आहे ते बघून सिनेमा पाहायला जातात. तो हा जो डिफरन्स आहे याबद्दल तुम्हाला काय टिप्पणी करायची आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
का आता कुठे गेलो सलमान खानचं सिकंदर वगैरे कुठे गेले लोक? त्याच्या अगोदरचा चित्रपट होता ते बघायला कुठे गेले लोक? आर्यन खानचा चित्रपट बघायला कुठे गेले लोक? लोकांना वास येतो. मग किती मोठा हिंदी सिनेमा असू दे किंवा छोटा मराठी सिनेमा असू दे, चांगला चित्रपट असेल त्याला वास येतो. प्रेक्षक खूप हुशार आहेत आणि ते बघतात. तर हे सुरुवातीला होतं, चेहरे बघून लोक यायची, आता चेहरे बघून नाहीत लोक. म्हणजे विकी कौशल आज छावामधून खूप पुढे आलेला आहे, खूप चांगला ऍक्टर आहे, पण त्याला नंतरचा चित्रपटात चांगला चित्रपट करावा. कारण तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं काम केले, पण दुसऱ्या चित्रपटात तो महाराजांचं काम करणार नाहीये, पण त्याची जबाबदारी आहे नट म्हणून त्यांनी चांगलंच काम करायला पाहिजे. मॉरली त्यांनी चांगलंच काम करायला पाहिजे. त्यामुळे चांगले कॉन्टेंट असलेलं, चांगलं कॅरेक्टर असेल त्यांनी काम करायला पाहिजे. आणि बघा ना, आताच मी सिनेमा बघितला अशोक मामाचा, अशी जमवा अस्मानातून काम केलं.
वंदना गुप्ते, अशोक मामा काय काम केलंय with good content, good cinema, simple cinema. लोक 100% गर्दी करणार. मला वाटतं उद्या लागतोय 11 एप्रिलला, उद्या लागतोय, लोक खूप गर्दी करणार. सगळ्यांना कॉन्टेंट शिवाय पर्याय. म्हणजे तुम्ही हॉलिवूड जा, बॉलिवूड जा, साऊथला जा, कुठेही जा, रजनीकांतचे सुद्धा सगळे चित्रपट काय हेच नाही आहेत. जे चांगलं कॉन्टेंट नाही आहेत त्यांची चित्रपट सुद्धा नाही चालले. ते कॉन्टेंट शिवाय पर्याय. आपला छोटा चित्रपट जरी असला तरी गुड कॉन्टेंट आहे, काहीतरी सांगायची, काहीतरी दिग्दर्शकाला लेखकाला मांडायचे, प्रत्येक कॅरेक्टरतर्फे काहीतरी त्यांना दाखवायचे, असे एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न असल्यामुळे ते छोटा सिनेमा असो, मी म्हणत नाही, चित्रपट चित्रपट असतो म्हणून येते, हे चांगले प्रयत्न होत आहे.
सर, पहिल्याच्या काळामध्ये आपण जेव्हा बघतो सिनेमे, क्लीन नीट कॉमेडी असायची चित्रपटामध्ये, म्हणजे भरभरून मनोरंजन असायचं. आणि आत्ताच्या काळामध्ये जर आपण बघतो तर एक अडल्ट कॉमेडीचा फ्लेवर प्रेक्षकांसमोर मांडताना आपल्याला प्रत्येक वेळी दिसतो. तर अडल्ट, आता तुम्ही अशोक सराफ मामांचं उदाहरण घेतलं की हे जे ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांनी कधीही आपल्या संवादामध्ये किंवा आपल्या कॅरेक्टरमध्ये अडल्ट अशा गोष्टींचा उपयोग कधी केला नाही, तरी त्यांचे सिनेमे चांगल्या प्रकारे झाले. पण आताचे जे सिनेमे बनवणारे आहेत ह्या प्रेक्षकांना ह्या सगळ्या गोष्टींचा का उपयोग करावा लागतोय? अडल्ट कॉमेडी जॉनरा याच्या व्यतिरिक्त पण कॉमेडी आणि चांगले भरभरून मनोरंजक चित्रपट बनवू शकतात का? याच्याबद्दल तुमचं काय मत?
त्यांना येत नाही दुसरं ते, त्यांना दुसरं येत नाही म्हणून त्यांना ते सुचतं ना करायला पाहिजे. की तुम्हाला खरंच काही येत असलं असेल तर ते तुम्हाला सुचणारच नाही ना. आणि ॲडल्ट कॉमेडी करणं का वाईट नाही आहे, पण सारखी किती करणं, कमरेच्या खाली किती येणं, याला एक लिमिट आहे. कुठे हा आपला प्रेक्षक, म्हणजे मी हिंदी मराठी म्हणत नाही, हिंदीचे सुद्धा आपला प्रेक्षक आहे, हा भारतातला प्रेक्षक आहे, एक संस्कृतीची जाण असलेला हा प्रेक्षक आहे या बाबत. त्यामुळे त्यांना तुम्ही एक गंमत आहे, ॲडल्ट असायला काय हरकत नाही, आपण असं जे बोलतोच ना, पण किती खाली घसरायचं, किती पायऱ्या खाली यायचे ते तुमच्यावर अवलंबून. की आम्हाला पायरी घसरून जो खालच्या पायरी यायला आम्हाला आयुष्यात जमलं नाही. गंमत करून एक छोटंसं चावट असेल, असं गुदगुले असणारं मजा आहे, पण पायरी घसरू देणार नाही त्याची जबाबदारी आम्ही घेत आलेलो आहे. आमचे गुरु जे आहेत, हे आमचे लक्ष्मण बेर्डे, अशोक सराफ यांनी त्यामध्ये शिकवलेलं आहे.
त्या वाटत सर, ज्या प्रकारे सध्या नेटवरती किंवा इंटरनेटवरती जर आपण पाहाल तर मराठी जे कलाकार आहेत त्यांना जास्तीत जास्त ट्रोल केलं जात आहे, त्यांच्या कामारित्या किंवा त्यांच्या बोलण्यारित्या, कुठं चुकून काय बोललात तर अशा ज्या या ज्या ज्या ट्रोलिंग आहेत, हे जे प्रेक्षक मंडळी म्हणजे न घेणं न देणं त्याच्या प्रकारे पण त्या ट्रोलिंग वगैरे होत आहेत. आणि मराठी फक्त इंडस्ट्रीला टार्गेट करून आणि तसे पण आपले चित्रपट तशा प्रकारचे चालत नाही जे पहिले चालायचे. कधी थिएटर भेटत नाही, कधी प्रेक्षक भेटत नाही, कधी जो आपण इन्व्हेस्ट केला तो रेव्हेन्यू आपल्याला जनरेट करता येत नाही. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला काय वाटतात की म्हणजे आपण मराठी इंडस्ट्री येणाऱ्या काळामध्ये कशी असणार आहे?
हे बघ, खरा दोन तीन प्रश्न आहेत.
मराठी चित्रपट चालत नाही याला अनेक कारणं आहेत. तो एक धंदा आहे, एक ते वेगळं आहे. मराठी कलाकारांना ट्रोल केलं जातं. सगळ्याच कलाकारांना ट्रोल केलं जात नाही, पण शेवटी मिळणाऱ्याचे तोंड कोण पकडणार? इतकी लोक आहेत आता. आता तुमच्या मोबाईलमुळे इतकी लोक ॲक्सेसेबल झालेत, प्रत्येक गोष्ट ॲक्सेसेबल झाली आहेत. तर कुणाकोणाचे हात धरायचे, कुणाकोणाचे तोंड धरायचे, तर आपण दुर्लक्ष करायचं नाही तर काम करत राहायचं. पण खरंच एका कलाकाराने तसं चुकीचं वागलं असेल, चुकीचं बोललं असेल, तर त्याला ते बघावं लागणार. आपण एक सच्चत विवेक बुद्धीने मान्य करायला पाहिजे की मी काय बोललोय, मी काय वागलोय, ते मान्य करून ते ट्रोल तुम्हाला सहन करायला पाहिजे. लोक काय सगळीच लोक अशी तोंड आहेत म्हणून आणि हात आहेत म्हणून लोक सगळीच लोक वाईट नाही आहे, मग मूर्ख नाही आहे. जेवढं तुमच्यावर प्रेम करतात किंवा थोडंसं त्यांना रागवायचाही हक्क आहे त्यांना, तर आपण एक जबाबदारी घेऊया की आपण कसं वागू शकू, किती आपण चांगलं वागायचा प्रयत्न करू, चांगलं बोलायचा प्रयत्न करू. शेवटी कलाकार पण माणूस आहे, चुकतो. हे काही गोष्टी घरात तर बोलतात, घरातली लोक बोलतात, तर बाहेरचं बोललो तर त्यात काय एवढं, पण ठीक आहे, प्रत्येकाचे तोंड आणि हात पकडू शकतात.
माझा पुढचा प्रश्न ॲक्च्युली प्रश्न बोलण्यापेक्षा मला खंत आहे. मी एक मराठी सिनेसृष्टीचा भाग असल्यामुळे, एक जर्नलिस्ट असल्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारतोय. सर, ज्या प्रकारे मी बघतोय की मराठी सिनेमेचे कॉन्टेंट दर्जेदार असतात, स्टोरी चांगल्या चांगल्या असतात, कलाकार मंडळी चांगल्या उत्कृष्ट प्रकारे काम करतात, तरीही आपल्याला हवा असलेला ऑडियन्स आपल्याला सापडत नाही, भेटत नाही. पहिले जे सिनेमे होते त्यांना चांगल्या प्रकारचे ऑडियन्स भेटायचे आणि दुसरी गोष्ट ते सिनेमे खूप वेळपर्यंत चालायचे सुद्धा. आता तसं का होत नाही? म्हणजे एक फिल्म आली, आता जमवाजमवी तुम्ही घ्या, या चित्रपटाला सुद्धा हवे तेवढे स्क्रीन भेटले नाही आहेत, हवे तेवढे शोज भेटले नाही आणि बऱ्याचदा असं होतं की प्राईम शोज पण मराठी सिनेमांना लाभत नाही. तर काय वाटतं की आपण आपल्या हाताने आपला ऑडियन्स कुठेतरी गमावतोय की कुठे कोणत्या गोष्टीमध्ये आपण कमी पडतोय की जेणेकरून आपल्या ती जागा भरून आपल्या ऑडियन्सला आपण काही ना काहीतरी जे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासारखं आपण देऊ शकतो?
अगोदर सिनेमा व्हायचे 15, 20, 25 वर्षभर. गेल्या 10 ते 15 वर्षात सिनेमे झाले वर्षाला 125, 130, 140. कसं म्हणून बरं, मराठी प्रेक्षकांकडे एवढा पैसा आहे मध्ये. आज म्हणजे हिंदीवाले सुद्धा म्हणतायत की तिकीटचे रेट्स कमी करायला पाहिजे. मराठी सोडा, मराठीचे रेट्स कमी आहेत. हिंदीवाले सुद्धा विचार करतायत थिएटरवाले की आज दोन लोक आली, दोन लोक, तर आज 700-800 रुपये तिकीट आहे. खायचे समोसे बिमोसे 2000 रुपये पाहिजेत दोघा जणांना, 2000 रुपये.
किती बघणार सिनेमा आणि किती पगार आणि किती खर्च करणार? लोक काय 15 ते 20 हजार रुपये खर्च करू शकत नाही महिन्याला सिनेमासाठी. आणि त्यानंतर मराठी सिनेमा आपला हे 100 कोटीचे सिनेमे, आपले सिनेमे 2 कोटी, 3 कोटी, 5 कोटीचे, 5 कोटी वर आपण करू शकत नाही. कारण काय थोडे हार्डली 2-3 सिनेमे आले जे 7-8 कोटी सिनेमे, असे किती सिनेमे येतो आणि कोण बघणार, किती बघणार? आणि आपले मराठी लोक एवढा पैसा नाही त्यांच्याकडे. पण ह्या सगळ्या गोष्टी जरा कमी व्हायला पाहिजे. ही भाऊ गर्दी आहे, 125 किती सिनेमे कसे मिळणार? स्क्रीन तुम्हाला मिळणार कसे? स्क्रीन मिळत नाही, प्रेक्षक नाहीये, त्यात परत तेवढं आकृष्ट करत नाही मराठी सिनेमे. म्हणजे येतात 125 सिनेमे, त्याला आकृष्ट करणारे, अरे बाबा हा सिनेमा बघायला पाहिजे असे सिनेमा प्रेक्षकांना वाटतात 7 ते 8, तेवढीच चालतात. बाकीच्या 93 सिनेमांना हे करावं लागतं. मी कसं म्हणणार त्या सिनेमा सांगायला हा सिनेमा वाईट आहे म्हणून. सगळे चित्रपट चांगले असतात. प्रत्येक निर्माता, प्रत्येक दिग्दर्शक मनापासून करतो, प्रामाणिकपणे करत असतो. प्रत्येकाची एक बुद्धी आहे, प्रत्येकाची एक लेवल आहे, त्या ह्याने तो चित्रपट बिचारे करत असतो. शेवटी ठरवतो प्रेक्षकच, मला चित्रपट बघायचा आहे नाही बघायचा आहे, मला चित्रपट मला आवडला पण नाही आवडला. तर हा धंदा समजून तुम्ही या गोष्टीकडे करायला पाहिजे. त्यातून कसं बाहेर यायचं हे आपण मार्ग शोधायला पाहिजे. हा एक प्रॉब्लेम भरपूर आहे, शो मिळत नाही वगैरे प्रॉब्लेम खूप आहे. म्हणजे ते राशीनच 15-20 वर्ष हे सहन करतो आपण या गोष्टी. पण आपण काय हिंदीचं आपलं कॉम्पिटिशन आहे, हॉलिवूडचे सिनेमे, इंग्लिश सिनेमे आपला कॉम्पिटिशन आहे, त्या साऊथचे सिनेमे आता आले, ती गर्दी वाढली आहे, ते सिनेमे कॉम्पिटिशनमध्ये आहेत. तर ते साऊथमुळे आणि हॉलिवूडच्या सिनेमामुळे हिंदी सिनेमाला थिएटर मिळत नाही. मराठी तिथे काय आलं, गुजराती सिनेमे आहेत, त्यानंतर भोजपुरी सिनेमे आहेत. एवढी सगळी कॉम्पिटिशन असल्यामुळे आणि कुठल्या तुम्ही दुसऱ्या राज्यात जा, त्या त्या भाषेचा जो चित्रपट असेल त्याला प्राधान्य मिळतं. आपलं कॉस्मोपॉलिटन सिटी असल्यामुळे मुंबई, महाराष्ट्र पण जवळजवळ कॉस्मोपॉलिटन सिटीच आहे, एवढे कोणच राहत नाही, कुठलेही 36 राज्य आहेत त्या कुणा कुणाला आपण सॅटिस्फाय करणार आणि कुणा कुठल्या माकडे देणार आपण. पण एक सरकार म्हणून तुम्हाला काही गोष्टी अशा करायला पाहिजेत की सगळ्यांनी या, सामावून घ्या, करा, धंदा करा, त्यातला एक आपण तो उभं राहिलं पाहिजे, त्यात इलाज नाही. तर चित्रपटाची गर्दी कमी करा. तुम्ही 100 चित्रपट करण्यापेक्षा 10 लोक एकत्र या, हे 10 चित्रपट करण्यापेक्षा 10 जण मिळून एक चित्रपट करा आणि मोठा चित्रपट करा, तरच तुमचं काहीतरी होऊ शकेल.
मला वाटतं महेश मांजरेकर सरांनी पण हीच लाईन बोललेली की 10 जर प्रोड्युसर मिळून एक KGF सारखा फिल्म जर मराठी सिनेमामध्ये बनलेल तर काय ना काहीतरी गोष्ट.
नाही येत, एकत्र येत नाहीत ना. शिवाजी महाराजांच्या काळापासून थोडासा शाप आहे आपल्याला, मराठी लोक एकत्र येणं.
त्यामुळे ते करायला पाहिजे. हे मी अध्यक्ष असताना पण बोलतोय. ते आता 10 वर्षापूर्वी अध्यक्ष होतो. 10 वर्षापूर्वीपासून माझं तुम्ही 10, मी नागपूरमध्ये भाषण केलं होतं. नागपूरमध्ये चित्रपट होता, 15 लाखाचे 20 लाखाचे चित्रपट होतात. त्यापेक्षा 5 जण तुम्ही एकत्र या आणि 1 कोटीचे सिनेमा करा. 10 वर्ष पूर्वी परिस्थिती बरी होती. तर आता तू 1-1 कोटीचे 10 जण एकत्र या आणि 10 कोटीचा चांगला सिनेमा करा. त्यावर शेवटी तुम्ही विश्वास ठेवा लागेल, मी 10 कोटी आणतोय, मी कोणाला चित्रपट द्यायचा. तुम्ही अभ्यास करा. पहिला म्हणजे निर्मात्याने इकडे अभ्यास केला, धंदा काय, तुम्ही कुठले धंदा दुसरा उघडताना माहिती करून घेता. चित्रपटाचा हा का नाही तुम्ही अभ्यास कर, वर्षभर अभ्यास करा, लोकांच्या जवळ बोलवा, तुम्ही थोडा बहुत अभ्यास करा, जाणून घ्या काय आहे या जगात, काय घडतंय इंडस्ट्रीमध्ये, काय घडतंय, तो आपण जो नेमलाय आपण त्याची पत काय आहे इंडस्ट्रीमध्ये, त्यांनी काय केलंय. तर शेवटी परत कसं असतं, प्रत्येकाचं पोट आहे. असं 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 केलं तर ही अशी मूड येते की अशी जाते. तर मी कुणाला दोष देऊ शकतो, प्रत्येक आपल्या पोटासाठी आपल्या कुटुंबासाठी करत असते. यातून परत मी कोणता मार्ग काढून तुम्ही इथे उभं राहिला.
सर, ज्या प्रकारे तुम्ही मगासपासून तुम्ही म्हणता की गर्दी झाली आहे, गर्दी झाली आहे, माझा असा प्रश्न आहे की आता ज्या प्रकारे लॉकडाऊन आलं, लॉकडाऊनच्या नंतर इंडस्ट्री वास्ट झाली आहे. वास्ट इन the sense आता OTT आलेत, वेब फिल्म्स आलेत, वेब सिरीज आलेत. तर मला असं वाटतं की इंडस्ट्री कुठे ना कुठे आर्टरित्या किंवा अशारित्या प्रचलित होत जाते, मोठी होत जाते. तर तुम्हाला असं वाटत नाही की कुठे ना कुठे संध्या, ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या पण मोठमोठ्या होत चालल्या आहेत आणि ज्यांना आपण अजूनपर्यंत एक्सप्लोर केलं नाही त्या लोकांना सुद्धा काम भेटतंय? तर काय वाटतंय, इंडस्ट्री पण मोठी होते पण कामं पण त्या प्रकारे मोठी होते आणि बरीच मिळते, तर गर्दीचा याच्यामध्ये कसा प्रश्न तुम्हाला वाटतो?
नाही ना, बघ एक्सप्लोर होतच आहे. आज तुम्हाला आम्ही करत होतो तेव्हा मराठी नाटक आणि मराठी सिनेमा संपलं. आता मराठी नाटक, हिंदी नाटक, मराठी cinema, Hindi cinema, Marathi serial, Hindi serial, Marathi web series, Hindi web series, एवढे विलेज वाढले. 2 होते तिथे आता 8 वाढले. ह्या गोष्टीसाठी तुम्ही इथे राहायला पाहिजे, टिकायला पाहिजे, काम करत राहायला पाहिजे. तर त्या गोष्टी तुम्हाला जी गुडविल तयार होईल ना. तुम्ही आता आला तर दुसऱ्या वर्षी काहीचे नशीब असतं, काही चांगले ऍक्टर असतात, दुसऱ्या वर्षी त्यांना काय संध्या मिळतात, नंतर एक्सक्लुसिव्ह ऍक्टर असतात, एक्सक्लुसिव्ह डिरेक्टर, रायटर असतात, तर होऊ शकतं ते. असे सगळ्यांनाच होत नाही ना. इथे या, काम करा, अनुभव घ्या आणि टिकून राहा.
सर, तुम्ही नशिबावरती विश्वास ठेवता?
हो, नशिबाशिवाय काय आहे? नशिबाशिवाय काहीच नाही. कारण नशीब तर हवंच ना. चांगलं गोष्ट नशीब तर हवं. हे एका बाजूने मांडलं तरी मेहनत आपली आहे. मेहनत आपण करणं, मेहनत करणं हे आपल्या हातात आहे. नशिबाने काय ऑर्डर ठेवलं आपल्याला माहिती. आपण प्रामाणिकपणे काम करत राहायचे, चांगलं काम करायचा प्रयत्न करायचा, एवढं आपल्या हातात आहे, ते करा.
काय होतं सर, जाता जाता मिशन मुंबईबद्दल प्रेक्षकांसाठी काय सांगा? बऱ्याच चांगल्या गप्पा झाल्यात आणि भरपूर प्रश्नांची मला उत्तरं तुमच्याकडनं ॲक्च्युली भेटली.
आता चंद्रकांत विस्पुते एक वेगळ्या प्रकारे एक मिशन मुंबई करतायत. म्हणजे मिशन मुंबईच नाही, अजूनही ते बरेच चित्रपट करणार आहे, 8 ते 10 चित्रपट करणार आहेत आणि निर्मात्यासाठी ते खूप फायद्याचे असणार आहे. फार कमी बजेटमध्ये ते पिक्चर पूर्ण करून रिलीज करू देणार आहे. तर किमान एक थोडी संधी निर्मात्याला मिळू शकते. त्या डिटेलमध्ये मी त्यांच्याकडे तुम्हाला माहिती मिळू शकते. पण याच गोष्टी करत असल्यामुळे मला असं वाटलं की माझा इथे खारीचा वाटा असणं असं मला मला वाटतं मनापासून, म्हणून मी इथे आहे.
क्या होतं. खूप खूप धन्यवाद सर, आमच्यासोबत गप्पा मारल्या आणि खूप सुंदर टाइम स्पेंड झाला. Thank you sir, thank you so much, all the very best.